नमस्कार मित्रांनो, ज्या BLOंनी नमुना नंबर 7 ऑनलाईन भरला आहे, परंतु भरत असताना मयत मतदाराचं बर्थ म्हणजे सॉरी डेथ सर्टिफिकेट अपलोड केलं नसेल तर ते परत चेकलिस्टमधून कसं अपलोड करावं त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ बघा. चेकलिस्टमध्ये एक नाव होतं, मी त्याला टच केलं, त्याच्यावरती जो अर्जदार आहे त्याची माहिती आहे, त्यासोबतच त्यानं जे कारण दिलं आहे, रिझन दिलं आहे तो तिथं दिसतंय तुम्हाला. आणि त्याच्याखाली not same या बटनवरती क्लिक केलात की तुम्हाला एक एडिटचं ऑप्शन येतं. हे बघा, पेनासारखं छोटंसं दिसत असेल, त्याला क्लिक करा. जे कारण दिलेलं आहे डेथ ते तसंच ठेवा. डेथ सर्टिफिकेट अटॅच्ड आपण त्याला नो म्हटलं होतं, त्याला परत येस म्हणा. येस म्हटल्यानंतर तुम्हाला ती फाईल चूज करायची आहे. एकतर तुमच्या मोबाईलमध्ये अगोदर फोटो काढलेला असावा किंवा डायरेक्ट तुम्ही काढू शकता. हे बघा, टेक अ फोटो या बटनवरती क्लिक केलात तर डायरेक्ट फोटो निघतो, फक्त तो सेव्ह करायचा. आणि दुसरा ऑप्शन आहे फ्रॉम गॅलरी, म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये जर फोटो असेल तर तो घ्यायचा कसा, तर त्याविषयीचा आजचा हा बघा तुम्हाला दिसत असेल, पहिलाच फोटो होता म्हणून त्याला टच केलं, याला क्लिक करा. अशा पद्धतीने ती यादी तुमच्यासमोर दिसेल. लक्षात आलं? आता मी याला बॅक येतोय. तिसरा ऑप्शन आहे की PDF. बघा, या PDFला क्लिक करा. तुमच्या PDF Adobe scan असेल, तुमचं कुठलंही असेल, त्याच्यामध्ये ती तुम्हाला PDF करून ठेवावी लागेल. त्याला नाव द्या काहीतरी, म्हणजे ती शोधायला सोपं जाईल. माझ्या ह्याच्यात मी नाव दिलं होतं यादी म्हणून, दोन ऑप्शन आले, त्याला टच करा. अपलोड व्हायला वेळ घेतं, तो अपलोड झाला की अपडेट या फक्त बटनवरती क्लिक करा आणि तुम्हाला अशा पद्धतीने अपलोड करता येतं. अपडेट केलात की तुमचा जो फॉर्म आहे तो परत व्हेरीफायसाठी समोर दिसेल. जी माहिती सेम आहे, ओरिजिनल आहे, डेड आहे त्याला डेड करा आणि शेवटी सबमिट बटनवरती क्लिक करा. साधी प्रोसेस आहे एकदम. या पद्धतीने अपलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.